नमस्कार मंडळी, आज आपल्या स्वर्गनगरी कोकणच्या चॅनलवरती 2000 सबस्क्रायबर्स फॅमिली पूर्ण झाले, तर त्याचं सेलिब्रेशन म्हणून आम्ही केक आणला आहे. तर सर्व्याला सरप्राईज आहे आणि सर्व्या आलाय नाही, तर थोड्या वेळात येईल तो. आता बस स्टॉपला आलाय, कॉल केला होता त्याला. तो आल्यानंतर आपण केक कटिंग करणार आहोत. आपण त्याची वाट बघतोय, बघूया थोड्या वेळात येईल तो. ए सरप्राईज!
Thank you, thank you, thank you.
2K subscriber complete.
आणले ना आता.
अर्धा किलो आणलेला आहे.
चल चल चल, हा वाट बघतोय, कटिंग करूया सर्व.
2K. व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, व्हिडिओला आज आपल्या आधीच सुरुवात झाली होती, कारण आपल्या घरच्यांनी आहे ना आधीच आपल्याला सरप्राईज केलंय, कारण आपल्या चॅनलवरती 2000 प्लस सबस्क्रायबर पूर्ण झाले. आणि इकडं आहेत पप्पा आहे, इकडं आई आहे आणि दादा व्हिडिओ शूट करतोय. तर आपल्या फॅमिलीने आहे ना मला सरप्राईज दिला. आता कामावरून आलो अचानक आणि केक आणला होता. पाठीमागं मस्त असा 2Kचा नंबर आणि लेटर लावलंय. मस्त वाटलं, खूप भारी वाटतंय. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, कारण तुमच्या सपोर्टमुळे आणि प्रेमामुळे आज आपण या टप्प्यापर्यंत पोहोचलोय. 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला मला 2 वर्ष लागली, परंतु त्यावेळी मी सेलिब्रेशन नाही केलं आणि पुढच्या 2-3 महिन्यात माझे 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर एवढ्या लवकर 2000 पूर्ण होतील असं वाटलं नव्हतं, पण तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे हे पूर्ण शक्य झालंय. आणि सर्वात आधी मी माझ्या कुटुंबाचा आभार मानतो आणि तुमचं सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.